सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. आत्ताच माझी पूजा झाली आहे. पूजा झाल्यानंतर आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर हे आमचं kitchen आहे. आता स्वयंपाक करायचा आहे. हे भाजीला आहे, याच्यात दोडका आहे, टमाटे आहेत आणि हे वांगे आहेत. पण आता भाजीला काय करावं? आज संडे आहे आणि संडे असल्यामुळे आज वांग करते, मसाला वांग काळ्या तिखटाचं आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी. आणि स्वयंपाक करत असताना आपण काय केलं पाहिजे, तर चांगले श्लोक म्हटले पाहिजे, चांगले अभंग म्हटले पाहिजे, गवळणी म्हटल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं, जे काय आपण अन्न बनवतो तर त्या अन्नावर चांगले संस्कार होतात आणि हे संस्कार चांगले अन्नावर पडतात, कारण ते अन्न आपल्या घरातले प्रत्येक माणूस खाणार असतो. आपल्या घरातल्या सगळ्यांना आपण ते अन्न चारतो. मग ते अन्न कसं असावं, तर सुसंस्कृत असावं. म्हणून त्या अन्नावर चांगले संस्कार पडण्यासाठी स्वयंपाक करत असताना आपले आचार, आपले विचार, आपलं मन सुंदर आणि चांगलं बनवण्यासाठी आपल्या मनामध्ये ते स्वयंपाक करत असताना आपण चांगले अभंग म्हणायचे, गवळणी म्हणायच्या किंवा भावगीत म्हणायचे, जे काय आपल्याला येत असेल तर ते म्हणायचं. त्यामुळं काय होतं, अन्नावर चांगले संस्कार होतात आणि घरातल्या प्रत्येक माणसानं ते अन्न खाल्लं तर त्यांचे आचार, विचार, मन हे सुंदर आणि चांगलं बनतं. कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अन्नावर अवलंबून असतात. जसं खावं तसे विचार असतात, तसे आचार असतात. म्हणून सुसंस्कृत अन्न बनवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर असे चांगले अभंग, गवळणी, भावगीत असं म्हणून आपण अन्न बनवलं पाहिजे. ओके.